अभिनंदन करतो, मनापासून मतदारांना धन्यवाद देतो की या निवडणुकीमध्ये महायुतीला अगदी थम्पिंग मेजॉरिटी, मी अगोदरपासून सांगत होतो की थम्पिंग मेजॉरिटी मिळेल. खरं म्हणजे लँडस्लाईड विक्टरी अशा प्रकारचा विजय या ठिकाणी महायुतीला मिळालेला आहे. मी त्याबद्दल तमाम मतदारांचे महाराष्ट्रातल्या मनापासून अभिनंदन करतो आणि माझ्या लाडक्या बहिणी यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणावर मतदान केलं, लाडक्या भावांनी मतदान केलं, लाडक्या शेतकऱ्यांनी मतदान केलं आणि त्याचबरोबर लाडक्या माझ्या ज्येष्ठांनी मतदान केलं.
सगळ्यांना हात लावला नाही गेले.
समाजातल्या प्रत्येक घटकाने या ठिकाणी भरभरून
तो पडदा उडतो का तिकडचा?
नाही
नाही का?
महायुतीला मतदान केलं.
येते का चांगलं?
गेले 2-2.5 वर्ष जे महायुतीने काम केलं त्या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये जनतेने दिली आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला मी पुन्हा एकदा त्यांच्या मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की पूर्णपणे जे काम आम्ही केलं 2.5 वर्षामध्ये त्याचं मोजमाप, नोंदणी, नोंद आणि त्याची कामाची पोचपावती या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिलेली आहे.
तेव्हा मग माझा साखर. नाही ते मला साखर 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 नको, साखर द्या.
खरं म्हणजे आता आम्ही 2.5 वर्षात जे काम केलं, आता पुढच्या कार्यकाळामध्ये
मंत्री झाल्यावर पेढा.
नाही, आता डोकं दुखायला चालू होईल कार्यक्रम.
करतो आणि माझ्या सर्व महायुती मनापासून धन्यवाद देतो.
आहे ना, आहे ना.
हा विजय
इकडं बघा वहिनी.
ठाणे मतदारसंघातल्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातले देखील मतदारांना धन्यवाद देतो की खूप मोठ्या जनतेला त्रिवार वंदन करतो आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना देखील महायुतीच्या मनापासून धन्यवाद देतो. महायुतीचे सर्व कार्यकर्ते मनापासून काम करत होते आणि म्हणूनच हा विजय एवढा मोठा विजय मिळतोय.
डॉक्टर साहेबांना, डॉक्टर साहेब बसा ना.
मी माझ्या ठाणे मतदारसंघातल्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातले देखील मतदारांना धन्यवाद देतो.
संजय दादा.
आता मला जाऊ दे. आता खाणार की मी.
बसा, उभा राहा, उभा राहा. हो, कसं राहिले कसं.
अभिनंदन.
इथं बसा, इथं बसा.
बसा खाली, खाली बसा दादा.
बसा इथं.
महाराष्ट्र के
आता तुझं काम झालं, आता इथनं पुढं अजिबात सोडायचं नाही.
आता नाही.
पडलं बिडलं तर डेंजर आहे. आजचा दिवस सांभाळायचा.
नाही, आता बाहेर, आता नेणार आहे का बाहेर? नेणार आहे बाहेर?
नाही नाही, आता इथंच.
हां, आता थांब, तो आता सोडू नका.
आता ते सोड.
या इकडं.
सोडायचं नाही अजिबात.
आता द्या ना.
त्यांना दे, डॉक्टरांना दे, डॉक्टर.
मॅडम समोर इकडे.
सगळ्यांना दे.
मॅडम समोर.
अहो ऐका ना, दादांना उभं करून आपण सगळं.